जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी धाराशिव यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर आणि ग्रामीण रुग्णालय वाशीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयानंद कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न झाली आहे.
या कार्यशाळेचे उद्घाटन वाशीचे तहसीलदार प्रकाश म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयानंद कवडे यांनी या कार्यशाळेचे प्रास्ताविक केले. यावेळी पीसीपीएनडीटी कायदा आणि गर्भलिंग निदान या संदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी ॲडव्होकेट रेणुका शेटे यांनी उपस्थितांना पीसीपीएनडीटी कायदा एकोणावीसशे चौऱ्याण्णव सुधारित दोन हजार तीन संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करून खबरी योजना याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेसाठी धाराशिव कार्यालयाचे अमर सपकाळ, श्रीमती सुनीता साळुंके आणि वाशी परिसरातील सोनोग्राफी धारक, खासगी वैद्यकीय व्यावसायिक, प्राथमिक आरोग्य केंद्र पारा, पारगाव, तेरखेडा येथील वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय वाशीचे स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Pramod Shinde, doctor Amar Tanwade, doctor Shrimati Moholkar, doctor Ashwini Devgare आणि रुग्णालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन I C T C समुपदेशक परमेश्वर तुंदारे आणि आभार अमर सपकाळ यांनी मानले. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.